नमस्कार, मी Ashwini स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय साधा, सोपा आणि प्रभावी उपाय पाहत आहोत. तर बघा, आपल्या घरामध्ये बऱ्याच अडचणी असतात आणि त्या दूर करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो. पैसे कमवण्यासाठी आपण खूप काबाड कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ हे जे आहे तर ते आपल्याला योग्य पद्धतीनं प्राप्त होत नाही. आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही किंवा आपल्या हातातून जास्त व्यर्थ असा पैसा खर्च होत आहे. आपल्या घरामध्ये आर्थिक तंगी चालू आहे किंवा आपल्या घरामध्ये खूप आर्थिक अडचणी आहेत, आर्थिक अडचणींचा आपल्या घरा सामना करावा लागत असेल, घरातील प्रत्येक व्यक्तीची चिडचिड होत असेल, तर या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपण आजचा जो उपाय आहे तर तो बघत आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो करण्यासाठी आपल्याला काळे मिरी लागणार आहे. तर या उपायासाठी आपल्याला काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. तर किती घ्यायच्या बघा, ज्याची जन्मतारीख दहा असेल तर त्यांनी एक काळी मिरी घ्यायची आहे. ज्याची जन्मतारीख बावीस असेल तर दोन अधिक दोन अशा चार काळ्या मिरी आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यासोबतच एक कागद घ्यायचा आहे आपल्याला. तुमच्याकडे जर लाल रंगाचा कागद असेल तर आवर्जून लाल रंगाचा कागद घ्यायचा आहे. त्यानंतरलं आपल्याला एक चमचाभर बडीशोप घ्यायची आहे. तर बघा, जी काळी मिरी आहे तर ती सर्व नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला आपल्या जन्मतारखेनुसार काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. ज्याची जन्मतारीख बावीस असेल तर त्यांनी चार काळ्या मिऱ्या घ्या, ज्यांची जन्मतारीख अकरा असेल तर त्यांनी दोन काळ्या मिऱ्या घ्या. अशा पद्धतीनं काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत आणि बडीशोप घ्यायची आहे एक चमचाभर. यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, याची आपल्याला एक पुडी बांधून घ्यायची आहे. म्हणजे जो आपण लाल कागद घेतलेला आहे तर त्याच्यामध्ये ही बडीशोप आणि काळ्या मिऱ्या ज्या आहेत तर त्याची पुडी बांधायची आहे. तुम्हाला हा उपाय तुमच्या देवघरासमोर बसून करायचा आहे. देवघरासमोर बसण्यासाठी तुम्हाला स्वतःला आसन घ्यायचं आहे. देवघरामधील दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर न तुम्हाला तिथंच बसून ही जी पुडी आहे तर ती तुमच्या देवघरासमोर बसून तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर न तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. कुलदेवीचं स्मरण केल्यानंतर न तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकमचं पठण तुम्हाला तिथं बसून देवघरासमोर करायचं आहे.
तर ही सर्व सेवा करून झाल्यानंतर न तुम्हाला ही पुडी माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तशीच ठेवायची आहे, कारण की माता लक्ष्मी ही धनाची देवी मानली जाते. ज्यावेळी माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न असते त्यावेळी आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात, आपल्या घरामध्ये भरभराट होत असते. आणि म्हणूनच हा जो उपाय आहे तर तो माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी करत आहोत. आणि बघा, ज्यावेळी तुम्ही घराबाहेर जाणार आहात, नोकरीसाठी जाणार आहात किंवा तुमचं दुकान असेल, व्यवसाय असेल ते व्यवस्थित चालत नसेल तर तिथे जाण्याच्या वेळी तुम्हाला ही जी पुडी आहे तर ती पॉकेटमध्ये तुमच्या ठेवून तुम्हाला बरोबर घेऊन जायची आहे. आणि संध्याकाळी आल्यानंतर ना तुम्हाला ती पुडी जी आहे तर ती तुमच्या उशीखाली ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी परत तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. तर असं केल्यानं आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. आपला गुरुग्रह मजबूत झाल्यामुळं आपल्याला धनलक्ष्मीची प्राप्ती होत असते असं म्हटलं जातं. ज्यावेळेस आपल्या ग्रहामधील म्हणजे गुरुग्रह मजबूत असतो त्यावेळेस आपल्याला पैशांच्या अडचणी या कधीही येत नाहीत. आणि म्हणूनच हा अतिशय साधा सोपा उपाय आपण प्रत्येकानं आवर्जून करायचा आहे.